नमस्कार. चाणक्यनीती केवळ मानवी सद्गुणांचे वर्णन करत नाही, तर त्यांच्या अनेक दोषाबद्दल देखील सांगते. एवढेच नाही तर एखाद्या व्यक्तीने कधी बोलावे आणि कधी नाही हे देखील त्यात सांगितलेले आहेत. आचार्य चाणक्याने त्यांचे ज्ञान आणि अनुभवावरून आधारित एक ग्रंथही रचला. चाणक्यनीती म्हणूनही ओळखला जातो. या ग्रंथाला ज्ञानाचा महासागर म्हटले जाते, कारण या ग्रंथात चाणक्यांनी जीवनाच्या विविध पैलूंचे अनेक रहस्य उलगडलेले आहेत. चाणक्यनीतीमध्ये केवळ मानवी गुणांचे वर्णनही केले नाही, तर त्यांच्या अनेक दोषांचेही वर्णन केलेले आहे. एवढेच नाही तर एखाद्या व्यक्तीने कधी बोलावे आणि कधी नाही हे देखील त्यात नमूद केलेले आहे. चाणक्यनीतीमध्ये सांगितलेल्या गोष्टी चांगल्या प्रकारे समजून घेणार आहे. कोणतेही माणूस प्रत्येक अडचणीवर सहज मात करू शकतो, कारण त्याला एखाद्या व्यक्तीचा न्याय करण्याची क्षमता मिळते. त्याचप्रमाणे चाणक्यनीतीमध्ये असे म्हटले आहे की माणसाने आपल्या जिभेवर नियंत्रण ठेवले पाहिजे. सगळीकडे बोलणे योग्य नाही. काही ठिकाणी गप्प राहणे बरे. अशा परिस्थितीत व्यक्तीने या ठिकाणी गप्प राहावे, अन्यथा त्यांचे काम बिघडू शकते. मारामारीच्या ठिकाणी दररोज कुठे ना कुठे मारामारी होत असते, तेव्हा काही लोक भांडणाच्या ठिकाणी न बोललेले पाहुण्याप्रमाणे पोचतात, त्यांचा सल्लाही देतात. या लोकांसाठी चाणक्यनीतीमध्ये असे सांगितलेले आहेत की जिथे लोकांमध्ये भांडण होत असेल तिथे शांत राहणे चांगले. कोणीतरी येऊन काही सांगेपर्यंत कोणत्याही वादात बोलू नये व कोणत्याही अडचणीत पडू नये. जिथे प्रशंसा होते. अनेकदा काही लोकांना स्वतःची स्तुती करायला आवडते. अशा स्थितीत चाणक्यनीतीमध्ये म्हटलेले आहे की स्वतःची स्तुती करणाऱ्या व्यक्तीशी बोलणे योग्य नाही. तिथे गप्प बसणे चांगले. या ठिकाणी तुम्ही काही बोलल्यास तुमचा अपमानही होऊ शकतो. अशा ठिकाणी शांत राहणे चांगले. काही लोक असे असतात की जे एखाद्या गोष्टीची अर्धवट माहिती घेऊन ज्ञान देण्याचा प्रयत्न करतात, पण काही ठिकाणी अशा लोकांची चार माणसांमध्ये फजितीच होते. चाणक्यनीतीमध्ये म्हटले आहे की ज्या व्यक्तीला ज्ञान असते त्या व्यक्ती स्वभावी असते. त्यामुळे अर्धवट माहिती घेतलेल्या लोकांनी नेहमी शांतच राहावे.
जेव्हा कुणी तुम्हाला समस्या सांगते, चाणक्य नीतीनुसार जेव्हा एखादी व्यक्ती त्यांचे दुःख किंवा समस्या तुमच्यासोबत शेअर करते तेव्हा तुम्हीही त्यांचे लक्षपूर्वक ऐकले पाहिजे. अशा वेळी एखाद्या व्यक्तीने मौन बाळगणेच चांगले असते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.